The Daily Update News.
शिक्षकांसाठी भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न. शिक्षक संघटना आणि सावंगी मेघे रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने हजारो शिक्षक व कुटुंबियांना लाभ. यवतमाळमध्ये दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटणाऱ्या शिक्षकांच्या आरोग्याची काळजी घेणे हे संघटना म्हणून माझे परम कर्तव्य आहे, असे मत शिक्षण संघर्ष संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ संगीता शिंदे बोंडे यांनी व्यक्त केले. शिक्षण संघर्ष संघटना आणि आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या भव्य निशुल्क सर्व रोगनिदान उपचार व मोफत शस्त्रक्रिया शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश चव्हाण यांनी आरोग्याबाबत शिक्षकांनी केव्हाही हाक द्यावी, त्यांच्या हाकेला नेहमी प्रतिसाद मिळेल असं आश्वासन दिलंय. या शिबिराचा यवतमाळ जिल्ह्यातील हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या उत्साहाने लाभ घेतला. शिबिराचं उद्दिष्ट निरोगी शिक्षक निरोगी भारत. या शिबिरात सर्व प्रकारच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी आणि उपचार करण्यात आले. पुढील उपचारांसाठी लाभार्थ्यांना सावंगी मेघे येथे बोलवण्यात आले आहे. डॉक्टर शिंदे बोंडे यांनी स्पष्ट केले की हे शिबिर केवळ एक दिवसाचे नसून अविरत उपचार सुरू राहणार आहेत. तसेच शिक्षकांच्या आरोग्य रक्षणासाठी असे शिबिर दरवर्षी अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यांमध्ये म्हणजेच अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.